आंबेगाव तालुक्यातील अग्रगण्य असलेली शिक्षण संस्था आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळ संचालित जनता विद्या मंदिर शाळेत सन 81 व 82चा वर्ग तब्बल 42 वर्षानंतर सर्व मित्रमैत्रिणी एकत्र येऊन गेट टुगेदरचा कार्यक्रम संपन्न झालाय. या कार्यक्रमासाठी आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळाचे अध्यक्ष तुकाराम काळे व वर्ग शिक्षक Ashok Sonawane sir, Vijay Kale sir, Kantilal Pardeshi sir, Sunanda Kale madam, Sharad Kale sir यांच्या उपस्थितीमध्ये सर्वांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी कांतीलाल परदेशी सर व सुनंदा काळे मॅडम यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रम संपल्यानंतर हॉटेल स्क्वेअर रिसॉर्ट व हुतात्मा बाबूगेनू जलाशय या ठिकाणी जाऊन सर्व मित्रमैत्रिणींनी आनंद घेतला व नाश्ता पाणी करून संध्याकाळी एकत्रित भोजन करून शेवटी साल सिद्धेश्वर मंदिर येथे दर्शन घेऊन सर्व मित्रमैत्रिणींनी निरोप घेतला. कार्यक्रमाचे नियोजन सर्व मित्रमैत्रिणी एकत्रित आणण्यासाठी सुशीला व अलका या दोघींनी विशेष परिश्रम घेतले. तसेच या निमित्ताने रक्षाबंधन देखील साजरे करण्यात आले. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी.
या ठिकाणी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आज चांगल्या प्रकारे कोण गृहिणी काम करते, कोण फोटोग्राफी आहे, कोण सभापती आहे, कोण नगराध्यक्ष आहे, कला क्षेत्रामध्ये नवलेताई आहे, गृहिणी म्हणून बरंच ह्या ज्यांना समाजाची आवड आहे असे मिठाबाई आहेत, अशा बऱ्याचशा मैत्रिणी आणि बहिणी आहेत. यांनी सर्वांनी चांगल्या पद्धतीनं आपल्याला संस्कार घडवले शिक्षकांनी, त्यामुळं आज आपण चांगल्या पदावरती समाजाची सेवा करतो आणि आज एक गोळ्या मेळाचा कार्यक्रम म्हणून आपण एकत्रित आलो. तर त्या यांनी कष्ट घेतलं, त्यामध्ये श्याम असतील, अलकाताई असतील, सुशीलाताई असतील, यांनी खरोखर सर्वांना जवळ आणण्याचा प्रयत्न केला, त्यांना मी धन्यवाद देतो. अशाच प्रकारे सुखदुःखामध्ये सर्वांनी एकत्रित आल्यानंतर काही आता शाळेच्या जीवनामध्ये गेले ते दिवस राहिल्या आठवणी, परंतु आता बराचसा चेहऱ्यामध्ये बदल झाला. मगाशी त्या सुशीलाताई आल्या, मला ओळखलं का? <laughs> उषा आली, ओळखलं का? त्या करपेताई आल्या, ओळखलं का? तर बराचसा चेहऱ्याकडे बघितल्यानंतर जुना चेहरा आणि आताच्या चेहऱ्यामध्ये फरक पडलेला आहे.
82-83चे बॅच आपले. आणि मनस्वी मला आनंद झाला की या सगळ्या भगिनी पाहिल्यानंतर ओळखूही येत नव्हत्या मला, पण मला आनंद व्हायचा की आपल्या बरोबर होत्या. अलका झालं, सुशा झालं, यांनी तर माझी झोपच उडवली होती. 15 दिवसापूर्वी डायरेक्ट आल्या, अरे कालेची भाषा मी पाहत राहिले, कोण मुले आणि नंतर या आतमध्ये गेल्या, मला म्हणे आमचे फोटो काढायचे. म्हटलं चला आतमध्ये. आणि मला विचार पडला कोण मुली अशा डायरेक्ट डायरेक्ट बोलतायत. नंतर अलका आली पाठीमागून, म्हणले काय रे दादा ओळखलं नाही का? म्हटलं मी तुला ओळखलं, पण हे कोण आहे आतमध्ये गेलेलं? मग एक एकीला पुढे घेतलं, ही सुशा आहे, ही गरपे आहे. मग मला जरा बरं वाटलं. ते म्हणले आपल्याला असा असा उपक्रम करायचा आहे की आपल्याला एक सगळ्यांचं एक गेट टुगेदर करायचं आहे, व्हॉट्सअप ग्रुप करायचा आहे, तुझ्याकडे काही नंबर आहेत का? तर मला बी आठवना, मित्र बी आठवना त्यावेळेला. म्हटलं ठीक आहे, जे जे भेटतील ते ते मी तुम्हाला कळवल. मग काही मी पाठवलं त्यांना. अतिशय सुंदररित्या त्यांनी ते नियोजन केलं. आणि हा जो कार्यक्रम आहे हा सुद्धा सुशाने आणि खऱ्या अर्थाने अलका आणि सुशाने दोघींनी लीड घेतलं. आणि वेळोवेळी ते मला कॉन्टॅक्ट करायचे, विकास काय झालं, किती लोक भेटले, काय झालं. आता नंबरच नाही कोणाचे, ज्यांचे ज्यांचे नंबर होते ते ते मी त्यांना दिले, त्यांनी ॲड केलं.
बागडायचं, भांडणं करायची, एवढंच एक त्यावेळेला तुमचं ध्येय होतं आणि त्या ध्येयातून तुम्ही तुमचं मार्गस्थ होत होता. आता हे मार्गस्थ होत असताना आमच्या पुढे हे जे चिखलाचे छोटे छोटे गोळे आलेले होते त्यांना विशिष्ट आकार देणं ही त्यावेळेला आमची जबाबदारी, आमच्या सर्व शिक्षकांची, आमच्या सहकाऱ्यांची ती जबाबदारी होती. आणि मग प्रत्येकानं आपल्यासमोर असलेला हा जो मातीचा गोळा आहे, हा जो चिखलाचा गोळा आहे, त्याला कुठेतरी मूर्त स्वरूप देण्याचा प्रयत्न केला. होता होता 5-6 वर्ष गेली, मूर्ती घडवल्या, आम्ही घडवल्या, पण त्यावेळी त्या काळचं एक गोड अजूनही मला लक्षात आणून देत आहे की आम्ही ज्या मूर्ती घडवल्या या खरोखरच सर्वच्या सर्व सुंदर होत्या का? या प्रश्नाचं उत्तर मला आजही मिळालं नाही. असो, आणि हे सगळं करत असताना एक क्षण असा आला की हे जे 1982 बॅच आहे, हे सर्व विद्यार्थी आहेत, एकदम भुर्रकन या हवेतून उडून गेले. पक्षी उडाले, संपूर्ण आकाशामध्ये विहार करायचे, तवाच्या तवा गेला. आम्ही फक्त त्या सगळ्याकडे पाहतो की हा कुठपर्यंत जाणार.